नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एकदम भारी पुस्तक Samvad Baravi Diwali अंक, बारावी सायन्स टॉपर्स आन्सर पेपर आणि क्वेश्चन पेपर सेट दोन हजार सव्वीस ची एडिशन आहे. हे पुस्तक खरंच बारावी सायन्स वाल्यांसाठी एक्झाम गेम चेंजर आहे का? कारण यात आहे टॉपर्सचे ॲक्च्युअल उत्तरपत्रिका, अपडेट क्वेश्चन पेपर्स आणि फुल एक्झाम स्ट्रॅटेजी. चला तर मग सुरुवात करूया पुस्तकाचं बुक रिव्ह्यू करायला. या पुस्तकात काय मिळतंय विद्यार्थ्यांना? हे पुस्तक असतं ना, तो साधा दिवाळी अंक नाही, साधा दिवाळी अंक नाही आहे. हे टॉपर्स कसं लिहितात त्याचं जिवंत उदाहरण आहे. यात तुम्हाला मिळत आहे टॉपरचे ॲक्च्युअल आन्सर शीट. टॉपर्सने एखादं उत्तर किती शब्दात लिहिलं आहे, कुठे डायग्राम केले आहे, किती स्टेप वाईज मार्क्स मिळतात, हे सगळं या पुस्तकात दिलेलं आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायो सर्व विषयांचे प्रश्नसंच नवीन पॅटर्नवर आधारित आहे. चॅप्टर वाईज महत्वाचे प्रश्न, एक्सेप्टेड बोर्ड क्वेश्चन या पुस्तकात दिले आहे. Marking scheme plus original examiners comment, टॉपर्सला mark का मिळाले ही तुमची सर्वात मोठी लर्निंग आहे. पेपर प्रिपरेशन स्किल कसं करा सुधारायचं, डायग्राम नीट कसा करायचा, लॉंग आन्सर्स मध्ये पॉइंट कसे मांडायचे, डेरिव्हेशन नीट कसं लिहायचं या पुस्तकात दिलेलं आहे. Two thousand twenty six S S C सायन्ससाठी update strategy या पुस्तकात दिली आहे. कोणते चॅप्टर्स हेवी आहेत, कुठले कमी वेळ देऊ नका, कुठे कमी वेळ देऊ नका, रिव्हिजन सायकल कसा ठेवायचा या पुस्तकात दिलंय. हे पुस्तक कोणासाठी फायदेशीर देतं तर बारावी सायन्सच्या सव्वीसला देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, जो पेपर बोर्ड पॅटर्न समजून घ्यायला पाहतोय, कमी वेळात स्मार्ट अभ्यास हवा असणारे, ज्यांना प्रिपरेशन इम्प्रूव्ह करायचं आहे, टॉपर सारखं आन्सर कसं लिहायचं हे शिकायचं आहे, त्यांच्यासाठी हे पुस्तक उपयोगी पडणार आहे. विद्यार्थ्यांसाठी रि-, रिअल फायदा म्हणजे बो-, मंडळी, हे पु-, पुस्तक पहिल्यावर तुम्हाला लगेच कळणार आपण काय चुकतोय. टॉपर्सची उत्तर प्रश्नपत्रिका बघितल्यावर क्लिअरिटी येते, मार्क खरंच कुठे मिळतात, फालतू गोष्ट नको, एक्झामिनरला काय हवं आहे ते समजतं, काय लिहिलं तर फुल मार्क्स मिळतात, कशामुळे एवढा फरक पडतो पर्सेंटेजमध्ये, अगदी नेमकं गाईडलाईन्स मिळतं. अभ्यासाची ट्रिक या पुस्तकात दिलेली आहे. Trick one, formula plus two lines concept. Topper formula आधी लिहितो आणि नंतर कन्सेप्ट टू लाईन मध्ये एक्झाम्पल्स करतो. ट्रिक टू मध्ये डायग्राम नीट क-, असायला की एक एक्स्ट्रा मार्क्स मिळतात. तुम्ही डब्बा डायग्राम काढला तर एक्झामिनर हॅपी होत नाही. तिसरी ट्रिक म्हणजे कीवर्ड बोल्ड करा, हे एक्झामिनर तर ला उत्तर पटकन दिसतं. चौथी ट्रिक म्हणजे टॉपिक वाईज मॅथ, म्हणजे टॉप स्टेप वाईज मार्क त्या एक्झाम्पलला मिळतात. पाचवी ट्रिक म्हणजे पीसीएमबीचं पेपर्स, टाइम मॅनेजमेंट सगळ्या पुस्तकात दिलेलं आहे. हे पुस्तक नक्की कशासाठी वापरायचं? डेली वन सब्जेक्टची एक डेली एक सब्जेक्टची एक टॉपर आन्सर शीट सॉल्व्ह करा. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचं उत्तर लिहा. वेळ बघून रिअल एक्झाम सारखा पेपर सोडवा. मा-, मार्किंग स्कीम शी कम्पेअर करा. मिस्टेक दोन एकदा रिवाइज करा. सगळं सांगतो. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी इथे दादर येथे उपलब्ध होईल. हे बुक बारावीच्या सायन्सच्या दोन हजार साठी खूपच कामाचं आहे. टॉपर्स कसा लिहितो, एक्झामिनर कसा मार्क देतो, बोर्ड पेपर कसा सोडवायचा, हे सगळं एकाच ठिकाणी मिळतं. तीनशे पंच्याहत्तर रुपयात बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे. तर मंडळी, ही होती Samvad Baravi Diwali बारावी सायन्स दोन हजार सव्वीसच्या एडिशनची सोपी बोली भाषेत summary. जर तुम्हाला असा अजून बुक summary किंवा एक्झाम स्ट्रॅटेजी व्हिडिओ हवे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.